नमस्कार, मी आहे संध्या आणि आज आपण बघणार आहोत सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा करायचा. प्रसादाचा शिरा करण्यासाठी त्याचं जे प्रमाण आहे त्याकडे आपल्याला खूप लक्ष द्यावं लागतं. योग्य प्रमाणामध्ये जर आपण सगळे जिन्नस घेतले तर हा प्रसादाचा शिरा अतिशय चवीला छान होतो, खूप जास्त चिकट होत नाही, अगदी पाहिजे तेवढाच मोकळा होतो. त्यामुळे प्रमाण जे आपण वस्तूंचं घेतोय ते अगदी परफेक्ट पाहिजे. तर आज मी अशीच परफेक्ट प्रसादाची शिऱ्याची रेसिपी सांगितलेली आहे. प्रमाण अतिशय बरोबर आहे, हेच प्रमाण वापरून तुम्ही देखील हा प्रसादाचा शिरा बनवलात तर नक्कीच तो 100% हा चांगलाच होणार आहे. तर आपण बघूया प्रसादाचा शिरा अगदी परफेक्ट प्रमाण वापरून कसा करायचा. आता सत्यनारायणाचा प्रसाद हा सव्वाच्या प्रमाणामध्ये बनवला जातो, तर मी ते पण प्रमाण सांगणार आहे. त्यापूर्वी इथे मी जेवढं साहित्य घेतलं ते आधी सांगते. 1 वाटी रवा, त्यासाठी 1 वाटी साखर आणि 1 वाटी साजूक तूप. म्हणजे जेवढा रवा तेवढाच साखर आणि तूप, त्याचबरोबर आवडीनुसार सुकामेवा आणि एक पिकलेलं केळं आपल्याला लागणार आहे. छोट्या आकाराचं केळं इथं घेतलेलं आहे आणि काही तुळशीची पानं आपल्याला इथे या शिऱ्यासाठी लागणार आहेत. आता 1 वाटीच्या प्रमाणासाठी दूध आणि पाणी किती घ्यायचं, त्यासाठी बघा इथे साधारणपणे 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी पाणी मी घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप, म्हणजे 1 वाटीचं प्रमाण घेतलेलं असेल तर दूध आणि पाण्याचं प्रमाण हे 2.5 वाटी असणार आहे. आता आपण हे दूध आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पूर्णपणे दूध देखील इथे वापरू शकता. आता हे आपण गरम करायला ठेवूयात. आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घ्यायचं आहे. संपूर्णपणे 1 वाटी तूप घ्यायचं आहे. तूप घेताना ते वितळून घ्यायचं आहे. जर तुम्ही गोठलेलं तूप घेतलेलं असेल तर तुपाचं प्रमाण हे जास्त होऊ शकतं. आता तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे रवा. रवा तुम्ही बारीक वापरू शकता किंवा जाडा रवा देखील वापरू शकता. आता आपल्याला अशा प्रकारे हा जो रवा आहे तुपामध्ये अगदी मंद गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना कुठल्याच प्रकारचा आपल्याला कंटाळा करायचा नाही. प्रसादाचा शिरा आपण जेवढा मंद आचेवर अगदी सोनेरी रंगावर भाजून घेऊ तेवढाच हा शिरा अतिशय चवीला छान लागतो आणि त्याचं जे टेक्स्चर आहे ते अतिशय मस्त येतं. त्यामुळे अगदी मंद गॅसवर आपल्याला हा रवा जो आहे तो तुपामध्ये असा भाजत राहायचा आहे, परतत राहायचा आहे. अगदी सोनेरी रंगावर आपल्याला हा रवा जो आहे तो परतायचा आहे.
आता 1 वाटीचं मी प्रमाण सांगितलं, आता 1.25 वाटीचं देखील मी प्रमाण तुम्हाला सांगून टाकते. 1.25 वाटी रवा असेल तर 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी तूप आणि दूध जे आहे तर ते आपल्याला 3 वाटी घ्यायचं आहे किंवा दूध निम्मं आणि पाणी निम्मं असं 3 वाटी भरलं पाहिजे आणि हे अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. साधारणपणे 20 मिनिटं हा रवा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये काजू आणि किसमिस हे आपण टाकणार आहोत. आवडीनुसार तुम्ही कोणताही सुकामेवा यामध्ये टाकू शकता. आता पुन्हा आपल्याला हे परतत राहायचं आहे. आता हे जे केळ आहे ते आपण काप करून घेऊया आणि थोडंसं कुस्करून घेणार आहोत, म्हणजे रव्यामध्ये हे चांगलं मिक्स होतं. तर अशा प्रकारे थोडंसं पिकलेलं केळं घ्यावं, यामुळे शिऱ्याची चव आणखीनच वाढते. केळं जर छोटं असेल तर तुम्ही 2 केळी घेऊ शकता आणि केळं मोठं असेल तर 1 केळं पुरेसं होतं. आता बघा, अशा प्रकारे आपण हे केळ चांगलं कुस्करून घेतलेलं आहे. खूप आधी हे केळं कुस्करून ठेवायचं नाही, नाहीतर ते काळं पडतं. आता बघा, रवा एक 20 मिनिटं तरी मी भाजल्यानंतर हे केळ जे आहे तर त्यामध्ये टाकलेलं आहे. आता रवा केळामध्ये भाजत असताना अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं ते स्मॅश करत जायचं आहे, यामुळे रव्यामध्ये छान प्रकारे केळं मिक्स होतं. आणि केळ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एक 10 मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. केळ अगदी आधीच टाकायचं नाही, यामुळे अगदी ते काळं पडतं. एक 15-20 मिनिटं आपण रवा भाजल्यानंतर मग केळ आपल्याला यामध्ये रवा आणि तुपाबरोबर भाजून घ्यायचं आहे. बघा, काही वेळाने हे जे केळ आहे अगदी पूर्णपणे एकजीव झालेलं आहे या रव्यामध्ये आणि अशा प्रकारेच मग त्या शिऱ्याची चव जी आहे ती छान वाढते. तर बघा, जो कलर आहे आपल्या रव्याचा तो देखील सोनेरी झालेला आहे. आता उकळून घेतलेलं दूध आणि पाणी जे आहे तर ते आपण पूर्णपणे यामध्ये टाकणार आहोत. दूध हे अगदी गरम आहे आणि याच्यामध्ये ओतत असताना ते उडून बाहेर येतं, त्यामुळे अगदी जपून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता अशा प्रकारे संपूर्ण रव्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अतिशय हे परफेक्ट प्रमाण आहे. आता अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅस हा बंद करून ठेवायचा आहे. बघा, बाजूने असं मस्त तूप सुटू लागलेलं आहे. अतिशय परफेक्ट आपण हा भाजून घेतलेला आहे रवा.
अगदी हलका असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे. खूप जास्त पांढरा पण रवा ठेवायचा नाही. बाजूने बघा तेल मस्त सुटलेलं आहे. आता गॅस मी थोडासा बंद केला आहे 5 मिनिटांकरता आणि वर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे रवा चांगला मुरतो. आता एक 2-3 मिनिटच आपण झाकून ठेवलेलं, पुन्हा काढायचं आहे हे झाकण. आता बघा अशा प्रकारे हा रवा जो आहे तो चांगल्या प्रकारे मुरलेला आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला साखर जी आहे तर वरून टाकायची आहे. साखर नेहमी शिऱ्यामध्ये शेवटी टाकायची, यामुळे शिऱ्याची चव आणखीन वाढते. आता बघा साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला कमी गोड हवा असेल तर यापेक्षा तुम्ही थोडंसं कमी प्रमाण घेऊ शकता. यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड तुम्ही टाकायची आहे. आता हे छान मिक्स करायचं. वेलची पूड किंवा जायफळ पूड ही शिऱ्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायची, यामुळे वेलचीचा चांगला सुगंध शिऱ्याला टिकून राहतो. आता चांगलं व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊयात. गॅस जो आहे तर तो मंद आचेवर सुरू करायचा आहे पुन्हा आणि चांगलं परतायचं आहे हे. या ठिकाणी बघा हा प्रसादाचा शिरा तयार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण वापरून मी तुम्हाला हा शिरा सांगितलेला आहे. आता शेवटी आपल्याला तुळशीची पानं या शिऱ्यामध्ये टाकायची आहे आणि या ठिकाणी आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. अगदी मस्त असा झालेला आहे. आता बघा हा सत्यनारायण देवांना नैवेद्य म्हणून ठेवून वाटेपर्यंत थंड झालेला असतो, त्यामुळे हा शिरा हळूहळू अगदी मोकळा होऊ लागतो. त्यामुळे जर खूप कमी दूध किंवा पाणी वापरलं तर अगदी हा जो शिरा आहे तो खूपच मोकळा सुटसुटीत होतो, पण आपल्याला तसा नको आहे. थोड्या वेळाने पण तो असा व्यवस्थित थोडासा बांधलेला पाहिजे आणि थोडासा असा सुटसुटीत पाहिजे. तर अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा तयार आहे. रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका.